नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 नोव्हेंबर सायंकाळचे 5:30 वाजत आलेत. आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि 22 नोव्हेंबरला उद्या राज्यातील हवामान कसं राहील. बंगालच्या उपसागरातील जी काय सिस्टीम आहे त्याबाबतचा सुद्धा काय अंदाज आहे सविस्तर पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आजची थंडी पाहिली तर गोंदिया, सोलापूरमधील उत्तरेकडील जेऊर, अहिल्यानगर, नाशिक, महाबळेश्वर, सातारा, पुणेच्या आसपास बऱ्यापैकी चांगली कडाक्याची थंडी पाहायला मिळाली. विदर्भातही बरे राहिलेले जे बरेचसे भाग आहेत या ठिकाणी तापमान साधारणतः 14 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले. मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्रात बऱ्यापैकी भागांमध्ये 14 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे किंवा काही ठिकाणी 14 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान पाहायला मिळते. कोकण किनारपट्टीला सुद्धा मुंबईच्या आसपास थोडीशी थंडी वाढलेली आहे. उत्तरेकडील ठाण्याचे, पालघरचे जे काही भाग आहेत समुद्रापासून दूर त्या ठिकाणी सुद्धा थंडी वाढली. दक्षिण कोकणातही बऱ्यापैकी सर्वसाधारण थंडी पाहायला मिळते. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहायला गेलो तर इकडे पालघर, ठाण्याच्या काही भागांमध्ये, मुंबईच्या आसपास आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील बऱ्यापैकी भागांमध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत कमी पाहायला मिळते. म्हणजेच काय तर थंडीचा कडाका हा राज्यात वाढलेला आहे. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचे प्रवाह राज्यात कायम आहेत. परिणामी राज्यातील थंडी ही कायम राहील. पण सुमात्राच्या शेजारी या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झालेली आहे. या चक्राकार वाऱ्याची स्थिती उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. ते 20 तारखेच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होईल. हे कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा उत्तर पश्चिम दिशेला सरकत जाण्याचा अंदाज आहे आणि यापासून डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. आणि वातावरण जर जास्तच अनुकूल बनलं तर चक्रीवादळसुद्धा बनण्याचा अंदाज आहे. पण अजूनही ही सिस्टीम नक्की कुठे जाते याबाबतचा अजून ठोस अंदाज मॉडेलनुसार भेटत नाही आहे. लवकरच अपडेट जेव्हा क्लिअर होईल तेव्हा तुम्हाला कळण्यात येईल. त्यानंतर ह्या सिस्टीमचा राहिलेला अंश आता सध्या काही मॉडेल असं दाखवतं की अरबी समुद्रामध्ये येईल आणि त्याचा प्रभाव म्हणून राज्यात पुन्हा एकदा बंगाल उपसागरातील वारेतील पाऊस होईल अशी शक्यता दाखवतात. पण यामध्ये थोडाफार बदल अपेक्षित आहे. बदल काय होतोय तो त्याच्या आपण तुम्हाला कळवू. पण अजूनही या सिस्टमचा तमिळनाडूपर्यंतचा मार्ग अजून क्लिअर नाही, तर तिथून पुढच्या मार्गाबाबत बोलणं थोडं चुकीचं राहील. बाकी राज्यात कसल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण नाही, पूर्णतः कोरडे हवामान आहे. पावसाची शक्यता आज रात्रीही नाही आणि उद्याही राज्यात कुठेही पावसाचा अंदाज नाही. तापमान पाहायला गेलं तर आज सकाळी जशी थंडी होती सेम थंडी राहणार आहे. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, बारामतीपासून इकडे जेऊर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, गोंदिया, भंडाऱ्याच्या भागामध्ये कडाक्याची थंडी पाहायला मिळेल. 12 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. त्यानंतर कोकणातही मुंबईच्या आसपास तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि बाकी ठाणे पालघरचे भाग असेल 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. दक्षिण कोकणात तापमान हे साधारणतः 16 ते 17 अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत खाली घसरण्याची शक्यता आहे. राज्यातील राहिलेले बरेचसे भाग आहेत, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणचं तापमान 14 ते 15 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. तर हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.